जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण चाललो आहे गुरूकृपा धार्मिक ग्रंथ भांडार जे आहे लालबागला गणेश गल्ली इकडे. तिथे जाण्याचं खरं कारण काय माहिती आहे मित्रांनो, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या खूप साऱ्या मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर मूर्त्या आहेत त्या. तर आपल्याला एका मित्राने सांगितलेलं की तिकडे खूप छान छान मूर्त्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्या. तर आज ते मूर्त्या आपण बघायला चाललो आहे. तिकडे शॉप आहे, ते शॉपची पूर्ण माहिती आणि महाराजांच्या मूर्त्या कोणत्या कोणत्या प्रकारात आणि त्यांची प्राईस काय आहे, सगळं काय आहे, तुम्हाला सगळे डिटेल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आता लवकरच आपले दोन एक स्पेशल व्हिडिओ कोणते असतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगेल. ते एक स्पेशल व्हिडिओ मी ह्या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला एक सांगेल आणि दुसरा एंडला सांगेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि खरंच बोलतो मी, हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण का ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती पडेल की महाराजांच्या मूर्त्या कुठे आणि कशा मिळतील ते तुम्हाला. चला तर आपण जाऊया आता लालबागला. तर मित्रांनो आपण आता गणेश गल्लीच्या इकडे पोचलेलो आहे. तुम्हाला शॉप दाखवतो आणि हा शॉप ना अगदीच गणेश गल्लीच्या स्टार्टिंगलाच आहे शॉप आहे. खरं त्यांचे दोन शॉप आहेत इकडे. तर तुम्हाला तर मी पहिला सर्वप्रथम शॉप दाखवतो, मग आपण आतमध्ये जाऊ आणि महाराजांच्या मूर्त्या पाहू. चला तर ही मित्रांनो ही गणेश गल्ली आपली, आपण आतमध्ये आलो इथून. तर हे बाजूलाच हे बघा हे शॉप आहे गुरुकृपा आर्ट्स. हे बघा हे दोन शॉप आहे त्यांचे. तर आपण सर्वप्रथम आपण यांच्या ह्या शॉपला भेट देऊ. चला तर. तर मित्रांनो आपण आता शॉपच्या आतमध्ये आलो आहे. सर्वप्रथम ना तुम्हाला मी इकडे मूर्त्या दाखवतो. महाराजांच्या बरोबरच अनेक खूप मूर्त्या त्यांच्याकडे स्वामींच्या आहेत आणि बऱ्याचशा मूर्त्या आहेत, विठ्ठलाच्या सुद्धा मूर्त्या तिकडे. तर आपण पहिले मूर्त्या बघू, नंतरला दादा तुमचं नाव काय?
अमोल पवार. अमोल पवार.
अमोल पवार आपले दादा ते, त्या यांच्याकडे आपण माहिती घेऊ कोणत्या प्रकारच्या आणि मूर्त्या कशा आहेत. चला तर आपण पहिले मूर्त्या बघू.
उद्या परत.
हा ठीक आहे.
थोडी भेटते ना.
चुकीची बातमी.
ते 12. 12.
आता होईल नाही मिळाली. कुठं पासपोर्ट आला? तो गाणं लावला तो हॉटेलवाला लागतो गाणं. तो पहिलं पिक्चर टीव्हीवर बघायचा तो एखाद्याच्या घरात आडवर झोपून होतो तो एक ना नितीन चक्रे, मग नितीन चक्रे तो गोविंद.
उठला काय गडी, उठला काय?
थोडे 10 रुपये.
तर मित्रांनो आता ना आपण अमोल भाऊकडून माहिती घेऊया मूर्त्यांच्याबद्दल. चला तर अमोल दादा, आम्हाला तुम्ही सांगा कोणत्या कोणत्या मूर्त्या आणि काय आहे ते.
सर्वात पहिले जय शिवराय. आपल्याकडे शिवाजी महाराजांच्या 3 इंच पासून ते 3.5 फुटापर्यंत मूर्ती आहेत. तर आपल्याकडे प्राइस आहे 350 पासून ते 35,000 पर्यंत.
हो.
तर त्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या भेटतील गाडीमध्ये लावण्याला. नंतर असे रायगडचे मेघडंबरी टाईप एक आपल्याकडे आलेलं आहे. 1 फुटाचे आहे, 1.5 फुटाचे आहे, 9 फूट 9 इंच पासून ते 3 फुटापर्यंत. ही आता उभ्यामध्ये पण एक मूर्ती आलेली आहे. हाफ बस्ट पाहिजे तर आपल्याकडे हाफ बस्टमध्ये पण मूर्त्या भेटतील. प्लस आता एक नवीनमध्ये पण आले ते मॉडेल, तर हे नवीन पण तुम्ही बघू शकता.
आणखीन
हे गाडीसाठी तुम्हाला डेस्कबोर्डवरती ह्याच्यावरती ह्या आहेत मूर्त्या. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे तुम्हाला शिवाजी महाराजांचे बॅच भेटतील. प्लस आपल्याकडे धार्मिक पुस्तकं, शिवाजी महाराजांचे छावा, शिवचरित्र, सर्व पुस्तकं आपल्याकडे धार्मिक शिवाजी महाराजांचे असतील ती पण भेटेल आपल्याकडे अवेलेबल आहे.
भाऊ आणखीन काय मूर्त्या असतील दाखवा आमच्याकडं.
आता आपल्याकडे छोट्यामध्ये एक अश्वरूढ आलेलं आहे.
अच्छा, ही याची प्राईस काय भाऊ?
ही आपल्याकडे 9 इंचमध्ये आहे. ही 4000 रुपये प्राईस आहे याची.
4000ची.
आणि जर तुम्ही काम हे बघू शकता, फायबरमध्ये पूर्ण फायबर मटेरियल आहे आणि काम एकदम पूर्ण कोरीव काम आहे.
कोरीव का मित्रांनो, ना मूर्ती खूप सुंदर वाटते आणि काम पण बघा, खूप सुंदर असं काम केलं आहे मूर्तीचं.
याच्याचमध्ये एक आपल्याला मोठी पण साईज आलेली आहे, ही 1 फुटापर्यंत आहे आपल्याकडे. हिचं पण तुम्ही काम बघू शकता. हिची प्राईस 18,000 आहे.
वा, खूप सुंदर आहे मित्रांनो ही एक. हा, दुसरी दाखव भाऊ.
तर लोकांची खूप इच्छा होती की मोठ्यामध्ये तशीच छोटी एक आम्हाला मेघडंबरी पाहिजे, तर आपल्याकडे छोटी पण एक मेघडंबरी अवेलेबल केलेली आहे.
या, आणि आपण गाडीला पण लावू शकतो नाही डेस्क बरोबर.
याच्यामध्ये गाडीला याच्यामध्ये लाईट सिस्टम पण आहे.
ही बघा मित्रांनो, ही तुम्ही गाडीच्या डेस्क बरोबर पण लावू शकता आणि याच्यात लाईट आहे. मेन म्हणजे बघा कनेक्शन दिला वायर आहे. ही सुद्धा खूप सुंदर आहे. आणि याची प्राईस 2500 आहे.
ही 2500 रुपये प्राईस याची.
मित्रांनो 2500ला आहे.
6 इंच आहे.
6 इंचाची मूर्ती आहे. आणि ही दाखव ना भाऊ.
आता एक जेवण करतानाची शिवाजी महाराजांची आलेली आहे मूर्ती.
मित्रांनो ही मूर्ती आहे ना, मला ह्याला मगापासून भाऊला मी सांगतोय, मला ही मूर्ती खूप सुंदर आहे आणि ॲक्च्युली मला खरंच ही मूर्ती खूप आवडली महाराजांची आपल्या. हे बघा, हे जेवण करताना आहे.
भाऊ अजून दुसऱ्या दाखव.
ही पण एक नवीन मॉडेल आलं आहे, 3 इंचाचं आहे, हे तुम्ही एक बघू शकता. त्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आलेली आहे ह्याच्यामध्ये जे हे तुम्ही गाडीवरती, डेस्कबोर्डवरती याच्यावरती लावू शकता.
नाही, खूप सुंदर वाटतंय मित्रांनो. नक्कीच या तुम्हाला मूर्त्या देखील तुम्हाला आवडल्या असणार, कारण का मला खूप सुंदर वाटतात मित्रांनो.
याच्यामध्ये आपल्याकडे 3 कलर भेटतील.
जर तुम्ही प्रक्षात इकडे आले ना, यांचं कोरीव काम आता तुम्हाला कॅमेराने किती दिसेल काय दिसेल मला माहिती नाही, पण प्रत्यक्षरित्या ना मित्रांनो तर खूप सुंदर असं काम आहे मूर्तींचा. तर आपण आता दुसरी बघू. हे बघा, हे बघा ही मित्रांनो, ही राजमुद्रा आहे आणि ही खूप सुंदर आहे.
मोठी आणि राजमुद्रामध्ये
मग मित्र याची प्राईस काय?
300 रुपये.
हे बघा, ही 300ला आहे. हा, खूप सुंदर आहे ही मूर्ती. हे बघा. आणि दादा आपल्याला आणखीन दाखवेल.
एक छोटी आपल्या डेस्क बोर्डवरती गाडीच्या याच्यावर
हे बघा, ही डेस्क बरोबर तुम्ही ठेवू शकता. आपण बहुतेक गाडींमध्ये आपण बघतो. हे खूप सुंदर आहे ही एक. याची प्राईस काय?
350 रुपये.
हा मित्रांनो, ही 350ला आहे. हा, खूप सुंदर आहे. अजून एक खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे त्यांच्याकडे, आपण बघू.
एक आहे आपली, ही तुम्ही डेस्क बोर्डवरती घरी देवारा त्याच्या ठेवू शकता.
हे बघा, ही सुद्धा खूप सुंदर मूर्ती आहे. हे बघा. तर मित्रांनो, आपण ना तो महाराजांची मूर्ती बघितला, इतरही सुद्धा यांच्याकडे मूर्त्या आहेत, आपण त्या सुद्धा पाहू. चला तर दादा, इतर अजून मूर्त्या दाखवा आम्हाला.
मी आता महाराजांच्याच बघितला, त्याच पद्धतीने आपल्याकडे विठ्ठल रुक्माईच्या, लक्ष्मी नारायणाच्या, सरस्वती मातेच्या, नंतर साईबाबा, गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थांच्या, रामलक्ष्मण सीता राम दरबारच्या पण मूर्ती आलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त आता एक नवीन कलेक्शन आलं आहे झाड आणि स्वामींचं, हे पण तुम्ही बघू शकता.
हे बघा मित्रांनो, हे नवीन कलेक्शन आलं यांच्याकडे. पाटी अजून मोठे आहे मूर्ती एक. हे बघा, आपल्याला दाखवलं जागा. हे बघा, हे खूप सुंदर आहे. दादा, यांची प्राईस काय दोघांची मग?
ती प्राइस आपल्याकडे लाईटवाले ते 2500 पासून ते 7500 पर्यंत आहे आणि बिना लाईटचे आपल्याकडे 1100 पासून स्टार्ट आहे झाडाची साईज
हां, हे बघा, हे बिना लाईटचा 1100 रुपयापासून आहे.
1100. आणि लाईटवाले जर का तुम्ही घेणार तर 2500 पासून स्टार्ट आहे ते 7500 पर्यंत.
हां, हे मोठ्याची प्राईस काय भाऊ?
त्याची मोठ्या झाडाची प्राइस आहे 7500 आहे झाडाची प्राइस.
झाडांचे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे खूप सुंदर आहे. भाऊ, या मूर्तीबद्दल सांग ना जरा आम्हाला.
मूर्ती आपली भक्तिशक्ती तुकाराम महाराजां, छत्रपती शिवाजी महाराज.
हे बघा, ही तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले भक्ती शक्ती मूर्ती आहे ही.
तर याच्यामध्ये
बघा ही, ह्याच्यात पण लहान मूर्ती आहेत का?
याच्यात लहान साईज पण भेटेल आपल्याला 8 इंचपर्यंत. ही लहान साईज आहे याच्यामध्ये. ही आपली 800 रुपयापासून ते 3000 पर्यंत आहे.
हे बघा मित्रांनो, हे लहान साईज आहे. 800 रुपयापासून ते ना 3000 पर्यंत आहे त्या मूर्त्या. बघा, ही भक्ती शक्ती खूप सुंदर मूर्त्या त्या.
ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे, ही पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्याबरोबर आपल्याकडे तुकाराम महाराजांची पण मूर्ती भेटेल तुम्हाला. ही तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. त्याची
बघा मित्रांनो, तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आहे. यांची काय प्राईस असणार?
ती 250 रुपये, 600 रुपये.
हे बघा, ज्ञानेश्वर माऊलींची 250ला आहे आणि 600ला आहे
त्याच साईजमध्ये तुम्हाला तुकाराम महाराजांची पण भेटेल.
या साईजमध्ये ना.
हां, सेम.
मित्रांनो बघा, एक खूप सुंदर मूर्ती आहेत दोन्ही पण, मला खूप आवडल्या या. मित्र, आता स्वामींच्या मूर्त्या दाखवा मला.
तर स्वामींच्या आपल्याकडे नवीन आले आहेत. तर आपल्याकडे 3 इंचपासून ते आपल्याकडे 1.5 फुटापर्यंत स्वामींच्या मूर्ती आहेत, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो हे बघा, या स्वामींच्या मूर्त्या 3 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंत आहेत. आणि हे बघा, हे दत्तगुरूंची पण मूर्ती आहे इकडे. मित्रांनो खरंच खूप सुंदर मूर्ती आहेत या. भाऊ, ही का मूर्ती?
ही महाराज आराधन करतानाची आहे.
हे बघा मित्रांनो, महाराजांची आराम करताना मूर्ती आहे ही.
हे नवीन मॉडेल आलेलं आहे आता.
आता नवीन आहे हे, नवीनच या अशा प्रकारे मूर्ती आली आहे ही. हे खूप सुंदर आहे. भाऊ, याची प्राईस काय सांगशील?
हिची 2200 रुपये प्राईज आहे आपल्याकडे.
बघा मित्रांनो, कमीच आहे, 2200ला आहे. खूप सुंदर आहे मूर्ती.
त्यात
अजून दाखव भाऊ आम्हाला.
आपल्याकडं लिखाण करताना गणपती बाप्पाची आहे, दत्तांची आहे, वेगवेगळ्या तुम्ही बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराज आहे, नंतर ज्ञानेश्वर महाराजांचे आहे. आपल्याकडे महालक्ष्मीची पण बघू शकता तुम्ही, पंचमुखी हनुमान आहेत, दत्तगुरूंच्या कृष्णाची मूर्ती आहे आपल्याकडे. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत आपल्याकडे. राधाकृष्णाच्या मूर्ती आहेत, त्या पण बघू शकता. हे पण आपल्याकडे खूप म्हणजे 12 महिने आपल्याकडे चालणार असं कलेक्शन आहे आपल्याकडे.
तर मित्रांनो, आता ना आपण दादाकडून खूप माहिती घेतली मूर्त्यांच्याबद्दल. आता तुम्हाला आणखीन खूप छान छान मूर्त्या त्यांच्याकडे, आपण ते बघूया. चला तर या. हे बघा, ही बाप्पाची मूर्ती आहे ना, हे खूप पण एक सुंदर मूर्ती आहे ही एक. आणि इकडे बघा, ही विष्णूंची मूर्ती आहे. आणि बाजूला बघा, राधाकृष्ण आणि पाठी पण विष्णूंची मूर्ती आहे शेषनागावरची. हे बघा, हे बघा, राम, लक्ष्मण, हनुमान आणि सीतेची मूर्तीसुद्धा आहे आणि पाठीच दत्तगुरूंची मूर्ती आहे. मित्रांनो हे बघा, हे दोन मूर्त्या ना मी स्वतः काढल्या पुढे आणि या मला खूप सुंदर वाटल्या. ही बाप्पांची वाईटमध्ये पण खूप सुंदर मूर्ती आहे आणि ते जशी आपण स्वामींची बघितली की झाडाखाली बसलेल्या स्वामींची, तशी ही सेम मूर्ती आहे बाप्पांची. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, बाप्पा भजन करताना अशी मूर्ती दाखवली आहे. ही खूप सुंदर आहे इकडे. आणि हे बघा, त्याच्या बाजूलाच असे बाप्पा मजेशीर असे आराम करताना बालगणेशच्या रूपातली मूर्ती आहे आपली.
बालगणेश.
तर मित्रांनो ही बघा, ही एक मूर्ती ना खूप सुंदर आहे, आराम करताना बाप्पा. हा मूषक आहे, हा म्हणजे आपला हुंदीर मामा. आणि गोंडस असे बाप्पा ते खूप राजेच आहेत ते, तर राजाने आराम करतात. आणि पण आपण अशा एका ठिकाणी आलो आहे ना जिथे खुद्द मुंबईचा राजा म्हणजे आपला गणेश गल्लीचा बाप्पा. तर मित्रांनो आपण जसं घराच्या फ्रंटला आपण मूर्ती लावतो पंचमुखी हनुमानची, आपण फोटो लावतो, तर इकडे मूर्तीसुद्धा आहे बघा पंचमुखी हनुमानाची. आणि बाजूला जास्वंदी फुलातले बाप्पा आहेत आपले. बघा बघा, ही मूर्तीसुद्धा खूप अँटिक अशी सुंदर मूर्ती अशी बाप्पांची. अशा अँटिक मूर्ती आहेत बघा. ही एक सुंदर मूर्ती अशी अँटिक आहे बाप्पांची, खूप सुंदर आहे मित्रांनो ही मूर्ती. आणि त्याच्या बाजूलाच बघा ही स्वामींची मूर्ती आहे. अशा स्वामींच्या मूर्त्या ना मित्रांनो खूप कमी बघायला भेटतात आपल्याला. माझ्या माहितीप्रमाणे मी तर ही पहिल्यांदाच बघितलेली मूर्ती आहे मित्रांनो. आणि बघा हे बाप्पा, आपण जसे मगाशी आपल्या दादांनी सांगितलेलं असं ग्रंथ लिहिताना अभ्यास करताना. मित्रांनो हे बघा, तिरुपती बालाजी आणि लक्ष्मींची मूर्ती आहे. ह्याची प्राईस ना मित्रांनो 2000 आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपण गेल्याच महिन्यात तिरुपतीला गेलेलो, आपल्याला काही एवढं तिकडे शूट नाही करता भेटला. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, हे सुंदर मूर्ती आहे.
मित्रांनो हे ना हे खूप गोंडस मूर्त्या आहेत बाप्पाच्या, खूप सुंदर आहेत, शब्दात सांगू शकत नाही मी. तर मित्रांनो ह्यांचा आणखीन एक शॉप आहे, बाजूलाच आहे, तिकडे पंचधातूच्या मूर्त्या आहेत, आपण त्यासुद्धा बघूया. चला तर त्यांचा या शॉपमध्ये होतो मित्रांनो, आता आपण इकडे आलो आहे, त्यांच्या बाजूच्या शॉपमध्ये आहे दादांच्या. चला तर मित्रांनो हे बघा बाप्पांच्या आणि महाराजांच्या आणि सर्वच मूर्त्या आहेत अशा, स्वामी समर्थांच्या सुद्धा.
स्वामी समर्थ, स्वामी तुकाराम महाराज, राधाकृष्ण.
हे बघा पंचधातूच्या आहेत. मित्रांनो बाळकृष्ण आपल्या प्रत्येकाच्या घरात असतंच आहे, लहान मोठे सर्व साईजचे आहेत. हे बघा मित्रांनो भोलेनाथांची आज महाशिवरात्र आहे, पण हा मूर्ती बघतोय. तर मित्रांनो आता आपण अमोल भाऊकडून आपण विचारू त्यांना इकडे या शॉपमध्ये आपल्याला काय काय भेटेल ते. चला तर आता आम्हाला सांगा आपल्या या शॉपमध्ये काय काय भेटेल आपल्याला.
आपण त्या शॉपमध्ये भेटल्या सर्व फायबरच्या मूर्त्या, तसेच ह्या शॉपमध्ये सर्व तुम्हाला पंचधातूच्या मूर्त्या आहेत, या तुम्ही बघू शकता.
हां
कृष्णापासून ते सर्व म्हणजे सर्व पंचधातूच्या मूर्त्या भेटतील तुम्हाला, तुम्ही बघू शकता.
दादा आणखीन काय असणार आपल्याकडे?
त्याच पद्धतीने आपल्या होममेड अगरबत्त्या पण आहेत, आपल्या सर्व आपल्या ब्रँडच्या आहेत गुरुकृपाच्या नावाने, ह्या पण तुम्ही बघू शकता.
मित्रांनो
सेंटेड पासून ते पूर्ण याच्यापर्यंत आहे.
हे ना हे स्वतःच अगरबत्त्या बनवतात. हे बघा,
हे सर्व आपले ब्रँड आहेत, सेंटेड, मसाला अगरबत्त्या,
सुगंधित अगरबत्त्या, सुगंधित अत्तरे या सगळ्या वस्तू भेटतात.
हे बघा
वास्तू निवारण जे काही
माळ पण भेटेल आपल्याकडे जप करण्यासाठी, गळ्यात घालण्यासाठी तुळशीची माळे भेटेल,
मित्रांनो, हे बघा जप करण्यासाठी माळ इकडे आहे.
रुद्राक्षाचे हार, रुद्राक्षाच्या माळा,
रुद्राक्ष. त्याच पद्धतीने सर्व आपल्याकडे धार्मिक पुस्तकं जे देवाचे धर्माचे आहेत ते सर्व भेटतील.
हो
जे पूजेला साहित्य लागते ते पण तुम्हाला या शॉपमध्ये भेटेल, तुम्हाला दुसरीकडे कुठे जायची गरज पण भासणार नाही.
रामरक्षापासून महाभारतापर्यंत,
हे बघा मित्रांनो,
सर्व पुस्तक भेटेल. तर तुम्ही पुस्तकं पण बघू शकता आपल्याकडे.
हे बघा हे धार्मिक पुस्तक आहेत.
ज्ञानेश्वरी, महाभारत, सगळी पुराणे.
आणि हे बघा दुर्लक्ष माळा आहेत. हा बोल भाऊ.
वाजवणारे शंख पण आहेत आपल्याकडे.
हे बघा, हे शंका मित्रांनो वाचतात आहे. आणि अजून काय भेटते भाऊ तुमच्याकडे? पूजेचा पूर्ण साहित्य.
अत्तर भेटेल, पूर्ण पूजेचं साहित्य भेटेल तो आपल्याकडे. कंट्या, हार हे सर्व भेटेल आपल्याकडे. जे पूजेला साहित्य लागतं सर्व आपल्या दुकानामध्ये अवेलेबल आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे ओले काजूगर पण आहे, हे कोकणावरून आपल्याकडे येतात, तर हे तुम्ही भाजीसाठी पण यूज करू शकता.
हे बघा,
त्याच पद्धतीने धूपस्टिक आहेत आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या, हिना, कस्तुरी, मक्स,
हे बघा मित्रांनो.
त्या वेगवेगळ्या प्रकारचे त्या पण तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने हातातले ब्रेसलेट, वेगवेगळे क्रिस्टन टाईप हे पण आहेत आपल्याकडे. स्फटिकाच्या माळ, तुळशीची माळ, कमळगट्ट्याची माळ.
हो, अजून पुस्तकांबद्दल माहिती सांगेल.
ज्या पद्धतीने आपल्याकडे मूर्ती आहेत त्याच पद्धतीने आपल्याकडे शिवाजी महाराजांचे जे पुस्तकं आहेत ते पण तुम्ही बघू शकता. कादंबरी आहेत शिवाजी महाराजांच्या, त्या पण तुम्ही इथून खरेदी करू शकता.
भाऊ, एक दोन पुस्तकांची नावं सांग आपल्याला.
हे छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा आणि हे श्रीमंत योगी, हे दोन पुस्तकं आहेत आपल्याकडे.
हे बघा मित्रांनो,
युगंधरा
एक युगंधर एक हे आलं श्रीकृष्णाचं, हे पण बघू शकता तुम्ही.
हे बघा, श्रीकृष्णांचा युगंधर म्हणून एक आले आहे पुस्तक आहे. हे बघा,
त्याच पद्धतीने आपल्याकडे बाकी पण पुस्तकं आहेत. रामरक्षापासून ते ज्ञानेश्वरी, नंतर वेगवेगळे
पारायण प्रती ज्ञानेश्वरी, सार्थ ज्ञानेश्वरी पारायण प्रती हे उपलब्ध आमच्याकडे पारायण.
या सर्व पारायण प्रती ज्ञानेश्वरी, सार्थ ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांची गाथा, हे सर्व पुस्तकं तुम्हाला जे धार्मिक लागतात ते आपल्याकडे इथं भेटू शकतात पुस्तकं.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपली ना ही व्हिडिओ एंड आहे इकडे. खरं तर एंड मी तिकडे केलेला, पण व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला जसं सांगितलेलं मी की आता या महिन्याभरामध्ये आपला दोन एक मोठा व्हिडिओ येणार आहे, तर ते सांगण्याचं राहून गेलं माझं खरं कारण तर, म्हणून मी आता घरी येऊन परत आपली एंडची व्हिडिओ बनवते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आता 28 मार्चला किंवा 29 मार्चला येणाऱ्या आपण जाणार आहे भिवंडीला, मराठापाडा इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य एक मंदिर ओपन होतं आहे. माझ्या माहितीनुसार आता 28 मार्चला त्याचं ओपनिंग आहे. तिथीप्रमाणे आहे, शिवजयंती आपली रोजच व्हावी अशी इच्छा होती. तर आता तिकडे रोज महाराजांची आपली पूजा होईल. माझ्या माहितीनुसार आपल्या महाराष्ट्रातला हा सर्वात पहिला मंदिर आहे आणि भारतातला दुसरा मंदिर आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर 29 मार्चला तिकडे जाणं आपण व्हिजिट देणार आहे मी. तर ही एक व्हिडिओ. आणिच लवकरच आता आपली आई एकविरेची यात्रा सुरू होते 15 एप्रिलला. तर ती एक मोठी व्हिडिओ. एकविरेला तर आपण दरवर्षी जातच असतो मित्रांनो, पण ह्या वर्षी आपला यूट्यूब चॅनल आहे म्हणून फर्स्ट टाईम आपण ब्लॉगिंग करायला जाणार आहे तिकडे.
तर एवढे दोन व्हिडिओ होते मित्रांनो. आणि ह्या शॉपला नक्की तुम्ही मित्रांनो एकदा व्हिजिट द्या. एक खूप खूप सुंदर मूर्ती आहे तिकडे शिवाजी महाराजांच्या. मला खूप आवडल्यात मूर्ती इकडच्या. ती खास करून तुम्हाला मी सांगितलं जी जेवण करताना महाराजांची मूर्ती मला ती फार आवडली. खूप बोलकी मूर्ती आहे मित्रांनो. तुम्ही नक्कीच या शॉपला व्हिजिट द्या. मी या शॉपचा ॲड्रेस आपला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकतो. अमोल भाऊंचा नंबरसुद्धा देतो आणि शॉपचे नंबरसुद्धा देतो. तुम्ही त्यांना कॉल करून शॉपला तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या मित्रांनो. फार सुंदर आहेत आणि पूजेचं साहित्य वगैरे सर्व भेटते तिकडे, जसं आपण व्हिडिओमध्ये बघितला. तर गणेश गल्लीच्या अगदीच जवळच आहे, म्हणजे गणेश गल्लीच्या स्टार्टिंगलाच हे दुकान आहे. फेमस दुकान आहे मित्रांनो हे. तर आशा धरतो तुम्ही नक्की जाल तिकडे. आता 28 मार्चला मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथीप्रमाणे शिवजयंती येते. तर ज्याला कोणाला आपल्या घरात शिवाजी महाराजांची मूर्ती जर आणायची असेल त्या दिवसाला महाराजांची जयंती साजरी करण्याला, तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता मित्रांनो. टाईम कमी आहे जयंतीसाठी शिवाजी महाराजांच्या, तर खरंच मित्रांनो नक्की जावा. आणि आता आपण भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोसर तुम्हाला सर्वांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.